उरवताव आई तुझे पालखीला. आई माझी अक्कादेवी मोठी गावाला, आई माझी अक्कादेवी मनात बसली मोठी गावाला.
आयुष्य खूप सुंदर आहे, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जन्म मोठीजूई गावात झाला पाहिजे.
खूप सुंदर आहे. मोठीच्या गावात झाला पाहिजे. जय हिंद, जय कराडी.
जय हिंद, जय कराडी, जय महाराष्ट्र पब्लिक. Its me Tanmay. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्यासोबत आहे माझा मित्र ओमकार. सो गाईज, आज आहे एक मे. एक मे आणि दोन मे आमच्या गावात आमच्या अक्का देवीची जत्रा असते. म्हणजे एक मेला पालखी सोहळा असतो आणि दोन मेला जत्रा असते. सो त्या जत्रानिमित्त आज मी व्लॉग बनवणार आहे. खूप मजा, खूप पालखी, खूप मित्र, खूप एन्जॉयमेंट, डान्स, नाच, सगळा भारी भारी होणार आहे आज. तो चला आता तुम्हाला पहिले मी आमचा गाव आणि देऊळ वगैरे दाखवतो आणि गावातली सजावट सर्व काही दाखवतो. पहिले ओमकार, ओके ना सगळा?
हाय, सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब.
आता सुरुवात.
सुरुवात अक्कादेवी माय माऊलीचा तुझो.
चला गावात जाऊया पहिले. विजय असो.
चला
सो चलो गाईज, आता बघा सध्या आम्ही आमच्या स्टॉपवर आहोत. तुम्हाला डायरेक्ट इथूनच सगळं काही दाखवायचं आहे. बघा पहिलेच बघा बॅनर लागलेत बाहेरच, गावाच्या बाहेरच बॅनर, बालूबाई जिंदाबाद. आणि हा आहे आमचा गाव. गत्र तो गाडीच लोक या. तो गाईज बघा, असते असते बघा, जत्रेनिमित्त आज फुल तयारी पण चालू आहे.
तू चालवतो तन्मय
पूर्ण बारके पोरासाठी ट्राम्पोलिंग विम्पोलिंग आल्यान. हे मन भोईरचं साखरपुडा लग्न असते असते घे. चल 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 चल. सो जत्रा उद्या आहे आणि पालखी आज आहे, बट सगळे पालणे वगैरे खायची दुकानं सगळे आलेले आहेत.
तिकडे दाखव
बाकी म्हणजे तयारी तर फुल चालू आहे. आणि आता आम्ही चाललो देवळात डायरेक्ट. आमचं देऊळ कुठे आहे आणि किती लांब आहे ते तुम्हाला दाखवतो. आमचा देऊळ जो आहे तो पूर्ण गावकीच्या आउट साईडला आहे, गावकीच्या बाहेरच्या साईडला आहे. सो तिकडे आपण पहिले जाऊया. पहिले देवीचे दर्शन घेऊया, आमच्या अक्का देवीचे दर्शन घेऊया, पाया पडूया, जरा मनाला पण शांती भेटेल. आधीच माझं मन पूर्णपणे अशांत फिरतंय दिवसभर रातभर.
बॅनर बघा.
ब्लॉग उद्या. हा बघा, हाय आमचा रोड.
सो गाईज, आमची पालखी रात्रीचे निघणार आहे, म्हणजे अं, सात वाजता आमची पालखी निघेल आणि पालखी नंतर डायरेक्ट गावात येईल. आणि इथे बघा, नाचण्यासाठी सगळा बंदोबस्त केलेला आहे. फुल गावातली पब्लिक इथे नाचणार आहे इथे आणि अजून खूप ठिकाणी नाचणार आहे. आणि इथं नाचण्यासाठी ऑलरेडी गुलाल बिलालच्या डायरेक्ट पिशवी आणून ठेवल्या. ओमकार, चल चल.
चला चल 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 चल, पालखीला येऊ आमचे. चला.
मग
मग सगळी ब्लॉक मध्ये सगळी गेला.
ओमकार, तयार झाले ना आपली?
मग शंभर टक्के तयार झाली भैया. आता देवलाच जाऊया मंदिरात माय माऊलीच्या. चला चला जाऊ, चला गाईस.
बघा, इथे बॅनर बिनर लागलं तर अरे यो बालू व्हायचा, परत बॅनर आला एक.
पाहिलं बॅनर लागले.
<laughs> बाकी हा बघा, नाचण्यासाठी पूर्णपणे बंदोबस्त केलेला आहे गावात. या गाड्या पण नंतर काढतील इथून. देऊळ थोडं लांब आहे, पूर्ण आउट साईडला आहे गावाच्या, बट तीच एक मजा आहे खूप. सो गाईज, तो दिसतोय ना, तोच आहे आमचा देऊळ, पूर्ण गावाच्या आउट साईडला आहे. आणि मी आणि ओमकार आता तिकडेच चाललो होतो. ओमकार बाय.
चला मंदिराकडे. बालू
बालू दादा, परत बालू दादा.
हे आजच लागलं ना बहुतेक बॅनर.
बालू दादा फेमस आहे आमच्या गावातला खूप. इथे फुल तयारी चालू आहे. संध्याकाळी पालखी निघणार आहे आणि पालखीची तयारी आम्ही दुपारपासूनच करायला सुरुवात करतो. ओमकार, चल चल, इथून ये, इथून ये, इथून ये.
चल चल चल. सगळी एक
हा बघा, लाईव्ह पण चालू, लाईव्ह बंद केलाय
हो, लाईव्ह होता पण केला मी.
का? आणि हा बघा आपला जीवन भाऊ. जीवन भाऊ, काय बोलता?
जत्रेला या सगळ्यांनी.
काहीच आमची जत्रा आहे आज आणि उद्या, सगळ्यांनी जत्राला या. या वर्षी नाही आलं तर पुढच्या वर्षी या.
जत्रेला या, दोन्ही या.
येते येते, सगळा येते. सो गाईज, आम्ही जे बाहेर क्रिकेटचे चषक खेळतो, मॅची खेळतो आणि आमची गावकीची टीम आहे ती जेव्हा जिंकते तेव्हा त्याच्या सर्व ज्या ट्रॉफी आहेत त्या येऊन आम्ही अ, इथे आमच्या अक्काबाईच्या देवळात ठेवतो, अक्कादेवीच्या मंदिरात ठेवतो. त्या ट्रॉफ्या सध्या आमची आज अ, पालखी आहे आणि जत्रा आहे त्यानिमित्त थोड्या बाहेर काढून ठेवल्यात.
बघून ठेवलं. बघा कशा वाटतात.
बघा, आम्ही किती ट्रॉफ्या जिंकलेलो आहोत.
आयुष्य खूप सुंदर आहे, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जन्म मोठीजुई गावात झाला पाहिजे.
खूप सुंदर आहे. मोठीच्या गावात झाला पाहिजे. जय हिंद, जय कराडी.
जय हिंद, जय कराडी. पालखी संध्याकाळी निघणार आहे. आता फक्त देवळाची तयारी चालू आहे, साज सजावट चालू आहे, म्हणून लोक कमी आहेत. बघा गाईज, हा आहे आमचा देऊल अक्का देवीचा, माय माऊली अक्का देवीचं देऊल हा आहे. आणि इथून आमचं गाव लांब आहे.
देऊळ पाड्यात आहे मंदिर, आम्हा भक्तांचा तिचा आधार.
देऊल पाडात आई मंदिर, आम्हा भक्ताच तिच आधार.
अक्कादेवी माय माऊली.
आणि दरवर्षी दोन तीन कार्यक्रम असतात. जेव्हा आमची पालखी असते, पालखी त्याच्यासोबत जत्रा, पिक्चर किंवा दुसरी काहीतरी सोशल ऍक्टिव्हिटी, सगळं काही चालूच असते दोन तीन दिवस. आजचा तर फक्त प्लॅन मेन पालखी आहे. पालखी संध्याकाळी निघेल. संध्याकाळी जी तर पब्लिक येणार आहे भाई, पूर्ण ग- गाव इकडं असेल.
फुल धमाल, फुल धमाल.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, नको नंतर सांगतो, आता नको नंतर सांगतो. <laughs> सात साडेसात झालेत आणि आम्ही आता परत आमच्या देवळात आलेलो आहोत.
साडेसात झाले.
आता पालखी निघेल थोड्या वेळात. फुल पब्लिक आहे ऍक्च्युली, दिसत नसेल पण फुल पब्लिक आहे.
पब्लिक आहे आता, पब्लिक पब्लिक नाही भाई, पब्लिक
आहे ना पब्लिक? आहे भाई, फुल पब्लिक आहे. पकडून ठेव.
हे कुठे घे ना वाईट.
पालखीचं डेकोरेशन चालू आहे आता. स्वप्नील दादा, हे बघा आता पालखीचं डेकोरेशन चालू आहे, सजावट चालू आहे माय माऊलीच्या पालखीची.
फुलदीस फुलदीस आता.
अशी माय माऊली.
तू सुरुवात कर, तुला शिकवलंय ना?
स्वप्नील दादाच्या हातात गरुड, काय गरुड?
हा, गरुड घे.
स्वप्नील दादाने गरुड पकडलाय का दिला गरुड?
चालू करा. ए, तिकडे कापून पडत आहे प्रशांत.
बाहेर पण बघा पब्लिक किती बाहेर.
गाईज बघा आता देवलान पब्लिक पण फुल यावाची सुरुवात झाली. आता आरती पण झाली, आता लोक पाया पडायला येतील. आणि आपले मित्र पण आलेले आहेत. पार्थ भाई, कुणाल आहे बघ, कुणाल भाई. बाबू काय बोलतो? फिर गाईज या बघा फोटोशूट करतात.
ठेवा लागलो. हे भाऊ,
काय नाही दिसणार फायदा काय.
हं, ठेवा लागलो. ते सरकतंय. गोल झाले ना का स्विमिंग खाली.
ए लास्ट का पूर्ण
अक्कादेवी माते की.
जय.
दाराशी उरवताव आई तुझे पालखीला. आई माझी अक्का देवी मोठी गावाला, आई माझी अक्का देवी मनान बसली मोठी गावाला, आई माझी अक्का देवी मनान बसली मोठी गावाला, आई माझी अक्का देवी मनान बसली मोठी गावाला.
आईच्या दर्शनाला नाही माझी अक्का देवी मनान बसली मोठी गावाला. आई माझी अक्का देवी मनान बसली मोठी गावाला. आई माझी अक्का देवी मनान बसली मोठी गावाला. आई माझी
मग शंभर टक्के. गाईज, दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली. सकाळचं ऑलमोस्ट एक वाजलेत, दुपारचे एक वाजलेत. मी आता झोपेतून उठून रेडी झालोय आणि बघा, तुम्हाला पालखी दाखवतो आमची कुठं पोचली.
आता इथून पालखी डायरेक्ट सरळच्या रस्त्यातून तलावरची डायरेक्ट तिकडे जाईल, आपले देवळात जाईल.
तन्मय.
चेंगळे बोळे लक्षात ठेवा, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जन्म मोठीच्या गावात झाला पाहिजे.
शंभर टक्के.
जय हिंद, जय कराडी.
जय कराडी. सतरा नाही भाई, अठरा वेळ बोलाचा.
गाईज बघा आमचा जत्रा आमची कसली भरली. गाईज गाईज आमची जत्रा भरली गाईज, पक्की जत्रा भरली आमची आज.
पुढे दाखल, पुढे दाखल, पुढे पुढे.
सो गाईज आम्ही आता आलो आमच्या गावातल्या जत्रेत.
परत एकदा परत तन्मयला भेटलो मी मधीनच. तन्मयने फोन केला पण मी उचलला नाही मुद्दाम, कारण की तन्मय म्हणा काय पण नेत.
ओम ओमकार भाई
ए ते मिकी माऊस दाखव मला ब्लॉग मध्ये या, ब्लॉग मध्ये जाय ना.
नुसता
हॅलो हॅलो हॅलो. फुल गर्दी आहे जत्रेत.
शेखर भोईर दादा गाणी काय रे पुरं कांदा लावाला. काही शेखर भोईर आलं, शेखर भोईर गेलं, एक फक्त लुक दिले आपल्या व्हिडिओ साठी. आपण ना हे हात मिळव, हात मिळव. हा गाईज आपण ना आपला थांबा आता मी नाही बघा ही बिल्डिंग दिसतंय, या बिल्डिंग वर जाणार आणि वर्षी मस्त की आपला ड्रोन व्ह्यू घेणार आहे. साडू साडू गाई साडू पण भेटलेत आपल्याला आता.
जिमला जास नाही, जिमला जातात का नाही? अरे कोण कोणाला शकतात?
एकटा झाला.
हो पुका हे पुका पुका अंड्याचे आपला मित्र आला आणि त्यांना सोबत ठेवतेस.
मित्रांना घे, मित्रांना घे.
गाईज, मित्रांना विसरून फायदा नाहीये.
हे मित्र नुसतं पाठी राहतात यांना पोरी दिसतात
मित्र मागे राहतात, बट त्यांना आपल्याला सोबत ठेवायला लागेल, कारण का मित्र आपल्या सोबत पाहिजे एनी टाइम.
काही नाही माझ्या इकडे खपलं.
जेव्हा मित्र आपल्या सोबत असतील तेव्हाच आपल्याला मजा येईल. आवी मित्र,
अभि मित्र काय
सर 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 दिवेश भाई
लाईक करो, कमेंट करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
सबस्क्राईब करो लवकर लवकर सबस्क्राईब करा, तेव्हाच पैसे येतील, नाही तर पैसे नाही होत लवकर.
तन्मय पाटील याना दाखव, याना ब्लॉग मध्ये होता मला माहिती दाखव ब्लॉग मध्ये.
दाखव नाही
तन्मय
लक्षात ठेवा, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जन्म मोठीच्या गावात झाला पाहिजे.
शंभर टक्के.
जय हिंद, जय कराडी.
जय कराडी. सतरा नाही भाई, अठरा वेळ बोलाचा. काय येतं मंचुरियन सगळं नाही येत काही.
गावाचं नाही रे, दाखवा.
आता मंचुरियन घेते आपला लागला ना, गेली वाटतं पोरा. नको रे, कॅन्सल मंचुरियन. तन्मय
शेंगळे पोळे
बोल.
काही खूप छान झाली आमची जत्रा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण झाली. फक्त आमच्या अक्का देवीची झाली. असाच प्रतिसाद देत राहा.
अजून
याच्या पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठी होईल.
तन्मयला काय आवडला? तन्मय तुला बॅग आवडली? तन्मयला तन्मय नुसतं येत दुकान येते, काय विषय आहे काही समजत नाही मला. <laughs>
जया संसारी झालाय,
संसारी होत झाला
प्यार में अक्सर धोका मिलता है.
बरोबर आलाय तर बरोबर तुझं येतो नुसता ब्लॉक मध्ये येतोय. हे साहेब आलास तो ऐसा क्यों खुला रखा है? हे का हे काय तुम्हीच कापलीस वाटतं मला असल्यान. या बघा, आणि तापवली ट्रेन. आम्ही व्हिडिओ चालू केली तर या परत आल्या. या बघा बाबा बाबा बेकार पास आहे. फास्ट बघा कसली आहे, बेकार फास्ट आहे ट्रेन. बघा कसली फास्ट आहे. अरे थांब, ट्रेन बघ कसली फास्ट आहे. इतकी ट्रेन फास्ट आहे, तू मध्ये नको बोलू. थांब, फोटो काय यार. नवीन नवीन नवरा ही बघा पोरा टिकला बघा टिकला. चला चला, जय श्रीराम.
ए, इकडे इकडे इकडे.
आयुष, आयुष भाई, आयुष भाई को हात मिलाव. हा, पैसे देव मनात दे पैसे. गाईज, माझे केलवण्याचे मित्र आलेत मोठे गावात शेवपुरी खायला. नाही, दोन केलवण्याचे आलेत आणि एक मोठी जुईचा आलाय शेवपुरी खायला. हे बघा, मला चपटी पुरी नको म्हणून मी मला गोलपुरी सांगितली आणि भैयाने चेंज पण केली गोलपुरी. नाही अरे माश. गाईज, शेवपुरी मस्त आहे, शेवपुरी मस्त आहे, बट एवढी पण भारी नाही आहे. सेवन आउट ऑफ टेन, बरोबर ना? हे गौरव, बरोबर ना?
टेन आउट ऑफ सेवन असतात.
हा, ten out of seven, ten out of seven भेटले.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.
कमेंट पण करा. लोक आम्हाला बघून हसतान. तुम्ही आज असा, उद्या तुम्ही आम्हालाच बघणार आणि फॉलो करणार.
जलणार जलणार तुमची.
माझ्यावरती जळणारे विरोधक अपोजिट डझन.